नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातमी लपवत नाही, दाखवितो. तर बघूया आजची विशेष बातमी काय आहे. बेघर नागरिक सभा गृहनिर्माण संस्था मर्यादित संस्थेत भीम जयंती मोठ्या उत्साहात साजरी. बेघर नागरिक सभा गृहनिर्माण संस्था मर्यादित संस्था नागपूरच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात व अभिमानपूर्वक साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला प्रामुख्याने ACP Bantiwar साहेब, पत्रकार योगेंद्र शंभरकर व संस्थेचे सर्व सदस्य, नागरिक व अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर उपस्थितांनी बाबासाहेबांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या विचारांचे स्मरण केले. यावेळी भीमगीतांचा बहारदार कार्यक्रम सुद्धा करण्यात आला. आपल्या भाषणात ACP Bantiwar साहेब काय म्हणाले, जरा ऐकूया.
आपणा सर्वांना खूप खूप अभिनंदन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आपण सर्व इथे एकत्र जमलेलो आहोत. मी जे काही बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अनुभवलेलं आहे, ते या शतकातले युगप्रवर्तक आहेत. त्यांनी भारत देशाची दिशा व दशा बदलून टाकलेली आहे. अनेक देशामध्ये त्यांच्या संस्था कोलमडलेल्या आहेत, परंतु बाबासाहेबांनी जे संविधान दिलेलं आहे ते शाश्वत आहे, ते अजूनही टिकून आहे.
बाकीचे लाईट ठेवा.
आणि कालानुरूप योग्य आहे.
रेड नको.
स्वातंत्र्यानंतर अनेक बदल घडलेले आहेत.
ठीक आहे, ठीक आहे.
परंतु आजही ते संविधान लागू आहे की ज्याला समाजातल्या सर्व स्तराचा विचार करून बनवलेला आहे, म्हणजे सर्व धर्माचा. इतर कुठल्याही देशात नाही इतके जाती, इतके धर्म, इतके पंथ, इतके विचार, इतके विचारक आपल्या देशात आहेत तेवढे कुठेच नाहीत. जगभरात असतील, परंतु एका देशात एवढे विचारक नाही आहेत. आपल्या देशाला खूप मोठा वारसा आहे. आपला देश आता काही 400 वर्षापूर्वीचा, 1000 वर्षापूर्वीचा असा नाही आहे. खूप जुना देश आहे. खूप इथे धर्माची उलथापालथ झालेली आहे, जातींची उलथापालथ झालेली आहे, प्रत्येकाची मान्यता वेगळी आहे, प्रत्येकाचा मार्ग वेगळा आहे. या सर्वांचा विचार करून सरांनी ते त्या काळात विरोध पत्करून आपल्या पद्धतीनं चालवून सरांनी ते संविधान लिहिलेलं आहे आणि म्हणून त्यांचा सन्मान सर्व जग करतं. त्यांचा सन्मान फक्त भारतात नाही तर जगात आहे. त्यामुळे त्यांना विश्वरत्न असं संबोधण्यात येतं. भारतरत्न ही उपाधी त्यांच्याकरता फार छोटी आहे, त्यांना विश्वरत्न संबोधण्यात येतं.
आणि आपण सगळं बघत आहे की त्यांनी जी काही व्यवस्था केली त्याच्यामुळे एका देशामध्ये ज्या गतीने बदल व्हायला पाहिजे त्यापेक्षा कित्येक पटीने बदल आपल्या भारत देशात झालेला आहे. स्वातंत्र्यपूर्वीची परिस्थिती, सामाजिक आर्थिक परिस्थिती आणि आताची परिस्थिती. युरोपसारख्या देशामध्ये ती व्यवस्था कोलमडलेली आहे की जिथे म्हणे सूर्य मावळत नव्हता, त्यांनी जगभर अत्याचार करून युरोपियन कंट्रीने आपलं अस्तित्व निर्माण केलं होतं, परंतु तिथे आजच्या स्थितीमध्ये वाताहत आहे. पण आपला देश असा होता की जो मागच्या शेकडो वर्षापासून वेगवेगळ्या लोकांच्या गुलामगिरीत होता, कधी मुघलांच्या कधी इंग्रजांच्या. त्या स्थितीतून बाहेर पडून आपण आज या सन्माननीय स्थितीला पोहोचलेलो आहे. याचं श्रेय फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातं. कालानुरूप अनेक नेते झालेले आहेत, अनेक व्यवस्था निर्माण झालेल्या आहेत, परंतु त्या सर्वांना बाबासाहेबांच्या संविधानाचा मान राखावाच लागतो. संविधान काय आहे किंवा कायदे काय आहे? समाजामध्ये व्यवस्था राहावी, प्रत्येक माणसाने कसं जगावं, एक दुसऱ्याचा सन्मान कसा करावा, एकोप्यानं कसं राहावं, हा सांगण्याचा मार्ग आहे. अगोदरची धर्मशास्त्र पण तीच होती की आपण या समाजामध्ये एकत्र कसं राहावं, समाजात सर्व पद्धतीची उन्नती कशी करावी हे सांगणारे होते. पण कालानुरूप प्रत्येक गोष्टीमध्ये एक विकृती येत जाते. त्या त्या वेळेस ते पुस्तक योग्य असतं, त्या त्या वेळेस त्या कालानुरूप ते ठरलेलं असतं. या सर्वांचा अभ्यास केला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. त्यांनी प्रत्येक देशाच्या व्यवस्थेचा, प्रत्येक देशाच्या धर्माचा, उत्थानाचा, पतनाचा विचार केला आणि आपल्याला एक संयुक्तिक मार्ग दिला. आणि आपणही बघत आहोत इतक्या कालावधीमध्ये की आपले जे सण उत्सव होते, राष्ट्रीय सण आहेत, त्याला साजरा करण्याची आपली पद्धतही बदलत आहे. जगामध्ये नेहमी उलथापालथ होत राहते. काही धर्म आजकाल विलुप्त पावलेले, तुम्हाला सांगतो, विलुप्त पावलेले आहेत, म्हणजे त्याचा नामलेश नाही, ती भाषा नाही, परंतु भारतामध्ये टिकून आहे. बाबासाहेबांनी जेव्हा बौद्ध धर्म स्वीकारला तेव्हा भारतामध्ये त्याचं अस्तित्व कमी झालं होतं. इतर देशामध्ये बौद्ध धर्म होता, परंतु बाबासाहेबांमुळे पुन्हा बौद्ध धर्माला जागतिक मान्यता मिळालेली आहे. तो नुसता रिलिजियस प्रकार न राहता त्याला एक सामाजिक मुलामा लागलेला आहे, तुम्हाला सांगतो, त्या धर्माला. अन्यथा बाकी सगळं रिलिजियस असतं, चिवर घालून तर नाही. पण आता बौद्ध धर्मी हे सर्वसामान्यापर्यंत पोहोचलेलं आहे आणि त्याचं अनुपालन व्यवस्थित होत आहे.
आणि आपण आता जे बौद्ध उपासक आहोत, आपली स्वातंत्र्यापूर्वीची परिस्थिती होती त्यात आणि आज जो बदल आहे तो म्हणजे जगातली सर्वात मोठी क्रांती आहे. याच्यापेक्षा मोठी क्रांती नाही. शस्त्राविना क्रांती आहे, वैचारिक क्रांती आहे. कार्ल मार्क्स, लेनिन यांचे विचार उभे झाले आणि पडले सुद्धा, आणि त्यांना विरोध करणारी तिथलीच मंडळी होती. परंतु बाबासाहेबांनी जो विचार दिला त्याला विरोध होऊच शकत नाही, कारण त्या विचाराच्या मागे अत्तदीप भव सांगितलं, स्वयंप्रकाशित व्हा. कुठलीही गोष्ट थोपवलेली नाही, प्रत्येकाला विचार करण्याची संधी दिलेली आहे. तुम्ही असेच वागा तसेच वागा हा विचार नाही आहे. तुम्ही शिक्षण घ्या, सर्वांशी समरस व्हा आणि तुम्हाला जो योग्य मार्ग दिसतो त्याचं अनुसरण करा, म्हणजे अत्तदीप भव. तर मीही याच मार्गावर नेहमी चाललेलो आहे, म्हणून तुम्हाला मार्ग आवडतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी अशा सदोदित वाढत राहो. बाबासाहेबांनी दिलेले विचार जे आहे ते वटवृक्षासारखे पसरलेले आहेत, त्याची व्याप्ती आणखी वाढो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि सर्व बौद्ध उपासकांना धन्यवाद व्यक्त करून मी आपले मनोगत थांबवतो. जय हिंद, जय भारत.
मित्रांनो, ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा घेऊन येणार मी खास बातमी. तोपर्यंत तुम्ही बघत राहा WH news. Like, subscribe करण्यास विसरू नका आणि जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद, नमस्कार.